पाहिजे. या गावातली माणसं बोलावत होता. गावकरी हो, आईला कुत्री भुकल्यासारखी भुकते ती हो करते. राम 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 राम.
काय बाळा, कार बोलवलं
घरात भांडण पेटलं माझ्या.
कुणाच्या?
कशावर ना?
पेटलं.
कशावर ना?
हा
तुमच्या माहितीसाठी सांगतो, बायको नांदाय नको म्हणायला लागली.
अरे बापरे.
मग
बायको म्हणती माहेरला माझी मी जाती.
का आम्ही एवढं चांगलं गावात करून हे असं तुझं?
काय तुमचं म्हणणं बरोबर आहे बाबांनो, पण काय झालंय, आमची
हा
हा
थोरली भाऊजय आणि थोरला भाऊ घालून पाडून रोजच भाऊजय आमची माझ्या बायकोला बोलती या.
हा हा लका लका, मग काय विचार कर?
बायको तुझी आहे ना, तिला कुठे दिली?
हो, हा, तिला कुठं दिली? आता बायको माझी आहे आणि तिला कुठं द्यायचे?
जायचं नाला.
कुठली गेली म्हणायचं, ती कुठे दिली मग तुम्ही?
नाही नाही,
म्हणजे तुझ्या घरी तुझी बायको ना ना काय?
नांदा ना की.
मग एक काम कर, माझ्या घरी लाव.
हा हा,
ऐका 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 ऐका.
तुझ्या घरी आता कशाला लावतो याच?
हा
तुझ्या घरी कशाला?
हा, तुझ्या घरी लाव.
हा बरोबर आहे.
अरे बाबा तुझं
हा
काय झालंय, माझ्या बायकोने याला भाऊ मानलाय.
हा मग त्याच्यासाठी घरी म्हणत असेल त्यो.
हा
हा बरोबर. हो का, तुम्ही आता, मी तुमचा बालपणाचा मित्र, सारखा तुमच्या बैठकीत बसणारा
हा मित्र आहे. हो,
अरे बाबा, एक भाकरी आपण चुरून खाल्ली, एक सुपारीचं खांड आपण वाटून खाल्लं, माझ्या लंगोटीचा घास तुम्ही खाल्ला.
मी पोरगा. खाल्ली खाल्ली खाल्ले.
अरे
कोणी मी खाल्ला लंगुटीतला घास?
आपण कुस्त्याला जात होतो त्या टायमाला काय होत होत?
हा, भाकरी आपण लंगुट मध्ये तुझ्या बांधून न्यायचं.
हा हा हा.
माझ्या
हा बरोबर आहे,
फडक नसल्यामुळं, फडक नसल्यामुळं.
लंगोटीला घास
बरोबर बरोबर.
हा
तर आपण काय करू मग का, तुम्ही माझी कड धरायची,
हा हा हा
चाल चाल
चांगलं चांगलं मला वाटून द्यायचं, वाईट जे असेल ते आबाला द्यायचं.
होय होय. हा हा चालतंय
चालेल चालेल.
आला का गावात आम्ही माहित नाही आम्हाला एवढं, आम्ही शानी माणसं, आम्ही गाव अरे गावात सगळं बाबा सगळं व्यवस्थितच केलंय.
चालतंय.
चला चला चला.
या माझ्या माग
अरे आम्ही करू तीच पूर्व दिशा आहे.
आबा.